जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. आपल्याकडे दांडिया नावाचा प्रकार आलेला आहे, खूप चालतो दांडिया नावाचा प्रकार, आपल्याला कल्पना आहे त्याची. आता या दांडियाच्या नावाखाली समाजामध्ये खूप जास्त अश्लीलता आलेली आहे, खूप जास्त त्याच्यामध्ये चंगळवाद आलेला, भौतिकवाद आलेला आहे. एक इव्हेंट झालेला आहे नवरात्री म्हणजे, आणि तरुण तरुणी त्याच्याकडे वळत आहेत. आता 9 रंगाच्या 9 साड्यांपर्यंत ते ठीक होतं, पण ज्या पद्धतीचा दांडिया, ज्या पद्धतीचा रास, ज्या पद्धतीचा गरबा आपण खेळतोय आणि त्यातल्या त्यात त्याच्यामध्ये सुद्धा म्लेंछांचं आक्रमण किंवा म्लेंछांचं त्याच्यामध्ये येणे, याला जेव्हा विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल विरोध करतो तेव्हा बऱ्याचशा पुरोगामी लोकांना त्याच्यामध्ये काहीतरी वेगळं वाटतं, काहीतरी विचित्र वाटतं. एक साधं त्याच्यामध्ये एक आपण लॉजिक शोधलं पाहिजे की मुसलमानांना गरब्यामध्ये काय यायचं. जर का आमच्या मनामध्ये एक शंका आहे, लव जिहाद आहे नाही हा विषय नंतरचा, तो नसेल समजा, तुम्ही म्हणता की तसं काही नाहीये, मग श्रद्धा वालकर सारखी प्रकरणं असतील किंवा मंचरच्या मुलीचं प्रकरण असेल किंवा हे जे सगळे खूप त्याच्यातली गाजलेली प्रकरणं आहेत, हे प्रकरणं कुठे आहेत का नाही, खरी आहेत. मग तुम्ही म्हणता नाही त्याच्यात असं झालं, त्याच्यासाठी पण तुम्हाला कारण आहेत, पण कुठेतरी 1% त्याच्यात सत्य आहे ना, कुठेतरी 1% मुस्लिम तरुणांनी हे कबूल केलंय ना की बाबा आम्हाला जन्नत मिळते, आम्हाला सबाब का काम आहे हिंदू मुलींना पाठवणे, हे म्हणतात ना. अशा पद्धतीची रचना आहे ना त्यांची, तशी संरचना आहे ना. ही गोष्ट तुम्ही नाकारू शकता का? जगभरात ही गोष्ट चालू आहे. काफिरांच्या मुलीला उचलून न्यायचं किंवा त्यांच्यावर बलात्कार करायचा किंवा ही गोष्ट तुम्ही 100% ना तो निरंजन टकले नाकारू शकत, ना श्याम मानव नाकारू शकत, कोणीच नाकारू शकत नाही. नाकारत असेल तर मग त्याच्या बुद्धीची आम्हाला कीव करावी लागेल. ही गोष्ट आहे ना, 100% आहे. मग माझा एक प्रश्न आहे की बाबा पालक म्हणून जर का माझी मुलगी गरब्याला जात आहे, गरबा खेळायला जात आहे, दांडिया खेळायला जात आहे, तर मी विषयाची परीक्षा का घ्यावी? तुमच्या मनाला गोड वाटते म्हणून, तुम्हाला चांगलं वाटते म्हणून, कुठला पैगंबर शेख खुश होतोय, आनंदी होतोय की सगळ्यांनीच गेलं पाहिजे. उद्या चालून जर का तिथे काही बरं वाईट झालं, उद्या चालून जर का तिथे काही कमी जास्त झालं, तर त्याची जबाबदारी हे पैगंबर शेख सारखी लोक किंवा ही पुरोगामी लोक, ही डावी वाळवी त्याची जबाबदारी घेणार आहे का? तेव्हा तुम्ही हात झटकून वर उभे राहणार ना. आपल्याला जर का कल्पना आहे की इथे ठेच लागू शकते, आपल्याला जर का कल्पना आहे की इथे धोका आहे, तर आपण त्या रस्त्याने जातो का? अर्थातच नाही. मग ह्या मुला मुलींच्या बाबतीमध्ये पालकांनी जागरूक असणं, सजग असणं, याच्यामध्ये काय चुकीचं आहे, त्याच्यामध्ये काय दोष आहे, ही गोष्ट मला माझ्या समजण्याच्या पलीकडे आहे की अशा पद्धतीच्या घटना घडतात, या घटनांना दुर्लक्षित करून तरीही तिथे म्लेंछांना प्रवेश द्यावा अशी ज्या लोकांची मागणी आहे त्या लोकांनी या गोष्टीची जबाबदारी घ्यावी की बाबा जर का असं काही बरं वाईट झालं, तिथे काही कमी जास्त झालं, तर त्याची जबाबदारी आम्ही घेणार आणि त्या आरोपींसोबत आम्हालाही तितकी शिक्षा देण्यात यावी, आम्ही त्या शिक्षेचे पात्र आहोत, असं यांच्याकडून लिहून घ्यायला पाहिजे आपण.
आता त्याच्यातूनही ते पळवाटा काढतील की बाबा मानवी मन आहे, हे आम्ही काय सांगू शकतो वगैरे वगैरे. हरकत नाही, तुमचा त्यालाही विरोध आहे, पण त्याच्यातही दुसरा मुद्दा आहे. तो दुसरा मुद्दा असा आहे की जर का तुम्हाला दांडिया खेळायला यायचं आहे, गरबा खेळायला यायचं आहे, तर मग ते पुरुषांनाच का यायचं आहे, ते मुस्लिम युवकांनाच का यायचं आहे? आम्ही दुसऱ्या मुद्द्यावर पण त्यांना विरोध करू ना की बाबा आम्ही तुम्हाला प्रवेश देऊ, दांडिया आमचा आहे, गरबा आमचा आहे, देवी आमची आहे, तो स्त्री शक्तीचा जागर आहे. तुमची स्त्री शक्ती कुठे आहे? हमारे में चलता नहीं, वो बुरखे से बाहर आ सकती नहीं, वो घर के बाहर आ सकती नहीं, वो काफिरों के साथ नाच सकती नहीं, फिर तुम काय को नाच रे भाई? हा स्त्री शक्तीचा जागर आहे. मुसलमानांनी यावं, भरभरून यावं, पण सोबत तुमच्या घरातल्या बायका पण घेऊन याव्या, तुमच्या मुली पण घेऊन याव्या. आम्ही त्यांना आमच्या बहिणीप्रमाणे मानू, जसे तुम्ही तुमच्या बहिणींना बहिणीप्रमाणे मानता तसंच आम्ही सुद्धा मानू. जशी तुमच्यासाठी ती चुलत बहीण असते, जशी ती तुमच्यासाठी मावस बहीण असते, त्याच पद्धतीने आम्ही सुद्धा बघू. आणि तुम्ही चुलत बहिणीला आणि मावस बहिणीला कशा पद्धतीने बघता हे काही वेगळं सांगायला नको. त्यामुळे जर का हा स्त्री शक्तीचा जागर आहे, जर का नवदुर्गोत्सव हा स्त्रियांचा उत्सव आहे, तर तुमच्या घरातल्या महिला तिथे का नकोत? कुठलाही मुसलमान त्याने गरब्यामध्ये येताना, त्याने दांडिया खेळायला येत असताना, त्याने दुर्गादेवीच्या पेंडालमध्ये येत असताना त्याने त्याच्या घरातली एक महिला त्याच्या वयाची सोबत आणावी, आमची काही एक हरकत नाही. असाही एक कार्यक्रम, असाही एक एजेंडा विश्व हिंदू परिषदेने चालू करावा असं माझं मत आहे. मग तेव्हा म्हणतील की तुमची दृष्टिकोन तुमचा वाईट आहे, तुम्ही चुकीचं बोलता. काय चुकीचं आहे त्याच्यामध्ये? हा स्त्री शक्तीचा जागर आहे. तुमच्या घरातल्या स्त्रियांना तुम्ही बुरख्यात ठेवून तुम्ही एन्जॉय नाही करू शकत, हे आम्हाला मान्य नाही. ज्या पद्धतीने आमच्या स्त्रिया मोकळा श्वास घेतात त्याच पद्धतीने तुमच्याशी स्त्रियांनी मोकळा श्वास घेतला पाहिजे. देवी आमच्यावर कोप करेल, आमच्यावर नाराज होईल की तुम्ही अशा लोकांना प्रवेश दिलाय की ज्या घरातल्या स्त्रिया त्यांनी जेरबंद करून ठेवलेल्या आहेत आणि ते पुरुष येऊन तुमच्या स्त्रियांसोबत नाचतायत. हे नाइन्साफी आहे, हे चुकीचं आहे, हे गलत आहे. हे दोनच मुद्दे पुरेसे आहेत की आम्हाला म्लेंछांना आमच्या पेंडॉलमध्ये, दुर्गा पेंडॉलमध्ये, गरब्यामध्ये आम्हाला एंट्री का द्यायची नाही आहे, ह्या दोनच मुद्द्यांवर. पहिली गोष्ट म्हणजे विषाची परीक्षा का? हे विष आम्ही का चाखून बघावं? 1%ही जर का आमच्या मनामध्ये शंका असेल तर पालक म्हणून आम्ही आमच्या मुलांचं संरक्षण करणं हे आमचं काम आहे, आमचं कर्तव्य आहे, आमचं नैतिक कर्तव्य आहे. आमच्या नैतिक कर्तव्यापासून आम्हाला कोणीही बाधित करू शकत नाही. हा उत्सव आमचा आहे. आमच्या उत्सवामध्ये कोण यावं कोण येऊ नये हे आम्ही ठरवणार. देवबंदींच्या मशिदीमध्ये दुसऱ्या पद्धतीचे, दुसऱ्या प्रकारचे पसमंदा मुसलमान आतमध्ये जाऊ सुद्धा शकत नाहीत, त्यांच्या कार्यक्रमामध्ये ते शरीक सुद्धा होऊ शकत नाहीत. आणि तुम्ही आम्हाला ज्ञान शिकवायला निघू नका. आम्ही सगळ्यांना तिथे प्रवेश दिलेला आहे, पण इथे आम्हाला शंका आहे आणि आमची शंका दूर करण्यासाठी जर का त्यांना यायचं आहे तर त्यांनी त्यांच्या घरातल्या स्त्रियांसोबत त्या कार्यक्रमामध्ये यावं आणि कार्यक्रमाचा यथेच्छ आनंद लुटावा, अशा पद्धतीची आमची मागणी आहे. आपलं ठेवायचं झाकून दुसऱ्याचं बघायचं वाकून या पद्धतीची वृत्ती आम्हाला मान्य नाही.
या दोनच मुद्द्यांवर आपण त्यांना कडाडून विरोध करू शकतो आणि हे दोनच मुद्दे आपण प्रामुख्याने तिथे प्रकर्षाने मांडू शकतो. आणि म्हणून बजरंग दल, विश्व हिंदू परिषद आणि प्रत्येक जागरूक हिंदू नागरिक ज्या पद्धतीने म्लेंछांच्या दुर्गा पेंडॉलमध्ये येण्याला आणि गरबा खेळण्याला विरोध करतोय, तो विरोध अतिशय योग्य आहे आणि तो तशाच पद्धतीनं चालत राहिला पाहिजे, हीच आमची मागणी आहे. सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.